सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्र मैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा श्रृंगारतळी येथे आई वागजाई स्पोर्ट्स दुकानाचे उद्घाटन गुहागर तालुक्यातील सुरळगावचे रहिवाशी अमय संजय रावणंग यांनी श्रृंगारतळी स्टार प्लाझा पाटपन्हाळे कॉलेज जवळ पालपेने रोड तालुका गुहागर येथे आई वाघजाई स्पोर्ट्स दुकान सुरू केलं असून या दुकानाचा उद्घाटन समारंभ सुरळ गावातील सामाजिक कार्यकर्ते धनंजय उर्फ बाळू बाकर यांच्या हस्ते फीत कापून तर संकेत रावणंग यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला यावेळी चकननाथ पोचले राज चव्हाण मालक अमिय संजय रावणंग सार्थक चव्हाण उपस्थित होते या दुकानामध्ये सर्व प्रकारचे स्पोर्ट्स किट्स टी शर्ट ट्रॅक पॅन्ट शॉर्ट्स ट्रॅकसूट ट्राउझर उपलब्ध असणार असल्याची माहिती मालक अमेय रावनंग यांनी दिली महानकरी न्यूबसाठी विनोद चव्हाण कुहागर